नमस्कार, आपण सर्वजण मला ओळखता. मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना आपल्या या swami realization चॅनलवरती मार्गदर्शन करत असते. आपल्या सगळ्यांना माहीत असेल की आपल्या अध्यात्मामध्ये दीपदानाला किती जास्त महत्त्व दिलेलं आहे. आता दीपदान कधी करावं आणि खूप जण म्हणतात की याचा काय फायदा असेल ना की दीपच का दान केलं जातं, कारण दीप तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला उजेड देत असतं. असं होतं ना, निराशेसारखं आपलं जीवन असतं की जे पाहिजे ते मिळत नाही, आशेची किरण कुठनंच आपल्याला दिसत नसतं. तर दर महिन्याच्या अमावस्येला दीपदान केलं जातं. पण आता दर महिन्याला अमावस्या येणार, आपल्यामुळे एवढं होणार का? नाही. मग एक कोणत्या तरी अमावस्येला तुम्ही दीपदान केल्याने तुम्हाला खूप चांगला रिझल्ट येत असतो. आता दोन सप्टेंबरला दोन हजार चोवीस येणाऱ्या दोन तारखेला अमावस्या आहे आणि त्या दिवशी आपल्याला एक दीपदान करायचं आहे. आता ते कशा प्रकारे करायचं ते मी आपल्या सगळ्यांना सांगणार आहे. पण बघा, जर आपण आपल्या या swami realization चॅनलवर नवीन असाल, खूप ताई आणि दादा आपल्या चॅनलवर नवीन येतात, त्यांना माहीत नसतं, तर जसं मी ज्योतिष आहे, वास्तुतज्ञ आहे, मी मार्गदर्शन करते आणि आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करते की आपल्या सगळ्यांचा फायदा झाला पाहिजे म्हणून, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण दीपदानवर होतो. तर दीपदान का केलं जातं? कारण दीपदान केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये उजेड येतं, तुमच्या घरातली संकटं दूर होतात. आणि अमावस्या काय असते? काळोख असतो. या काळोखमध्ये उजेड. दिवाळीला बघितलं का? दिवाळीच्या अमावस्येला लोक म्हणतात की अमावस्या चांगली नसतं, पण त्या दिवशी तर दिवाळी सुद्धा केली जातं, लक्ष्मीपूजन सुद्धा करतो आपण आणि अनेक दिवे लागत असतात की काळोखाच्या तिथे उजेड निर्माण होत असतो. अशाच प्रकारे तुमच्या जीवनात कोणतीही निगेटिव्हिटी असो, भय, भीती तुमच्या मनामध्ये जर तुम्हाला वाटते की जीवनामध्ये सगळा काळोख झालेला आहे, कुठनंच उजेडची आशा मला दिसत नाही, घरची लेडीज, जेंट्स या कोणीही असो, कोणीही हा उपाय करू शकतं. आपल्याला एक पितळचा दिवा विकत घ्यायचा आहे. कोणत्याही अमावस्येला, एका अमावस्येला तुम्हाला करायचा आहे. दिवा घ्यायचा आणि गुपित, कसं गुपित दान म्हणतात त्याला, की कोणाला माहीत न करणं. तो दिवा घ्यायचा, त्याची घरीच पूजा विधी करायची आणि कोणत्याही मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला चुपचाप दान द्यायचं आहे. दान दिल्यानंतर तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे, प्रार्थना करायचं आहे त्या मंदिरामध्ये की मी तुम्हाला हे ईश्वरा दीप दान करत आहे, माझ्या जीवनामधला काळोख दूर करा. तुम्ही जेव्हा दीपदान करणार त्या दिवशी अमावस्या सुरू असली पाहिजे. अट काय आहे की अमावस्या चालू असली पाहिजे. तुम्ही सकाळी हा उपाय करू शकता किंवा संध्याकाळी पण. बघा, काही दिवसामध्ये तुम्हाला खूप चांगले तुमच्या जीवनामध्ये रिझल्ट दिसतील. हा व्हिडिओ आपल्या सर्वांना कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.